कडबा पेटवून दिलेल्या शेतकऱ्याचे नुकसान. अज्ञात इसमाने कडबा पेटवून दिल्याने शेळगाव तालुका बार्शी येथील अण्णासाहेब देवकर या शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान झालेच, शिवाय दावणीच्या जनावराच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. भर दुपारी कडाक्याच्या उन्हात अज्ञाताने कडब्याला आग लावून धूम ठोकली. यामध्ये 1500 कडब्यासोबतच पाईपलाईनसाठी आणलेले 14 पाईपही जळून खाक झाले. यामध्ये साधारण 25,000 रुपये नुकसान झाले आहे. पोलीस पाटील ज्ञानदेव नागणे, तलाठी माधवी गुरव यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर घटनेचा पंचनामा केला. वैराग पोलीस स्टेशनमध्ये अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास शेळगाव बीट अंमलदार अनिल गोडसे करीत आहेत. जनता न्यूजसाठी गणेश अडसूळ, वैराग.
मोजे शेळगाव येथे दिनांक 27/3/2018 रोजी उषा अण्णासाहेब देवकर, गट नंबर 371-2 यांच्या शेतामध्ये अज्ञात इसमाने आग लावल्यामुळे सुमारे 1,500 गुरांचा चारा कडबा आणि 140 फूट का 140 फूट पाण्याची पाईपलाईन त्यांनी त्यांच्या शेतातून गावातील पाणी टंचाईमुळे गावाला पाणी दिले होतं. ती पाईपलाईन 140 फूट जळून खाक झालेली आहे. त्याचा पंचनामा आमच्या तलाठी मॅडम, कोतवाल आणि मी पोलीस पाटील, गावातील एक 10 नागरिक यांच्या समक्ष केलेला आहे. सदर पंचनाम्याची एक प्रत तयार करून पुढील तपासणीसाठी वैराग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यासाठी उषा यांचे पती अण्णासाहेब गोरख देवकर आणि मी स्वतः पोलीस पाटील जाऊन गुन्हा नोंद करण्यासाठी पोलीस स्टेशनला चाललो.